नमस्कार. होत असलेल्या गारगोटी आजरा रस्त्यासंदर्भात उपअभियंता सार्वजनिक विभाग गारगोटी यांच्या कार्यालयामध्ये कालच आम्ही रस्त्याच्या दुरुस्ती चांगल्या कामाबाबत निवेदन दिलेलं आहे. तर होत असलेला रस्ता हा काही ठिकाणी अरुंद आणि काही ठिकाणी रुंद असा दिसून येत आहे. तसेच ज्या गावांमध्ये हा रोड जातो त्या गावांमधील ज्या पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या रस्त्याच्या खोदकामामध्ये खोदताना पूर्णतः फुटलेल्या आहेत. त्यामुळे गावागावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. तसेच खोदून ठेवलेल्या रस्त्यामध्ये वळीव पावसाचे पाणी साचून तेथे चिखलाची दलदल निर्माण होत आहे आणि अशा दलदलीमध्ये वाहनं चालू शकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशाच चिखलामध्ये जर कोणी वाहन चालवले तर त्या वाहनाचा अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तसेच तेथील ज्या ज्या मोरी बांधण्यात आलेल्या आहेत त्यांचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झालेले असून ते योग्यरित्या व्हावे व जे काम चाललेले आहे ते अत्यंत कासवाच्या गतीने चालू असून ते लवकरात लवकर पूर्ण व्हावे व पुढील काम योग्य रीतीने करण्यात यावे असे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत किंवा त्याकडे दुर्लक्ष केले तर युवक काँग्रेस आणि विद्यार्थी काँग्रेस यांतर्फे मोठ्यात मोठे आंदोलन हे येत्या काळात करण्यात येईल. धन्यवाद.